आपल्या विलासराव साहेबासारखा जर गाजला हे अमित भैया, चांगली गोष्ट आहे. आपल्या भागातल्याला सहकार्य करावं होतं किती झालं तर.
विलासरावच्या काळात अशी कागदाची गरज नव्हती, कागद काढण्यातच टाइम चालला झाले. शेतकऱ्यापासलं लुटून गेल्यावर बाई व्यापाऱ्यापासलं चांगलं झालं, शेतकरी मराच का?
बी आलं तर का करणार आहे आपल्यासाठी?
शेतकरी खुश आहेत का बाबा या सरकारवर?
काही नाहीत, खुश नाहीत ना मुस नाहीत.
हा.
निवडून आली, खुर्ची भेटली, मिटला धंदा.
त्यात अहो मिसनीत बदल झाला, असा झाला कुठला मिसनीत आम्हाला काय करायचे, आम्हाला रोज
लातूरमध्ये आता पक्ष बघून नाही तर माणसं बघून मत होणार आहे.
लातूरला देशमुखाशिवाय पर्याय नाही.
हा.
हा, देशमुखच लातूरला पाहिजेत, दुसरे कोण बी आलं तर काही करीत नाहीत.
हा. हा.
विलासराव जी होतं ह्या काळात, त्याच्या काळातलं अजून ह्या काळात एक भाजपच्या काळात झालंच नाही विलासरावचे जसं कामं झालेत. तेव्हा विलासरावच्या काळात बाई दोनशे दीडशे रुपये आता पाचशे बी दिली तर बाई नाही, लाडकी बहीण.
एखाद्याच्या पोरीचं लगीन करायचं आहे, त्यानं काय करायचं, त्याच्या घरी काही नाही.
बघावं लागते, पैसे व्याजानं काढावतात तरच करावं ते, ते शिवाय पर्याय नाही.
जिल्हा परिषद निवडणुकां आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये लातूरकरांचा कौल काय असणार आहे जाणून घेऊयात या माझ्यासोबत. लातूरमध्ये जे आहे ते जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. चहा पिताय काय, पण चहावर चर्चा सुरू आहे यावेळेस.
काय नाही आता उगाच शेतातलं बोलायला आणि काय बोलावं, आम्हाला निवडणुकीचा नाद नाही.
हा.
आम्ही शेतातलं बघणार, शेतात पाणी जर लाईट नाही असंच बघणार.
काय मग शेतात भाव बिव सगळं बघ हे मिळतंय का?
म्हणून भाव येईना म्हणून तर ही करायला.
मग निवडणुका त्याच्यासाठी असतात, या सगळ्या प्रश्नावरती बोलण्यासाठी विचारण्यासाठीच ह्या निवडणुका असतात.
पहिल्यापासून निवडणुकीचं असंच आहे ना, आली की निवडून आली की तेवढंच म्हणतात देतो वा म्हणतात आणि तिकडंच जातात निवडून गेल्यावर. का आहे इकडे काळजी का पिळजी, शेतात लाईट नको बरोबर, शेतकरी वर्ष आलाय त्यांची मजा व्हायला.
होय का?
हा
भाव बी मिळायला का? लय मोठा भाव मिळाला असं सांगायला.
कुठं समजा सोयाबीन निघल्यावर आता भाव वाढवालेत, साडेचार ना दिलं आणि आता पाच हजार तीनशे झाले.
हा. हा.
शेतकऱ्यापासलं लुटून गेल्यावर बाई व्यापाऱ्यापासलं चांगलं झालं, मग का करायचं, शेतकरी मराच का?
हा. काय काय परिस्थिती आहे शेतकरी यावेळेस निवडणुकीकडे कसं बघायला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या?
काहीच बघना गेले निवडणुकीकडे अजून शेतकरी.
हा.
शेतकऱ्याच्या मागे इकडेच काम आहेत, चालू आहेत कामामुळं अजून काही ते इलेक्शनचा विषय सुद्धा नाही. इलेक्शन लागलं एवढंच खरं आहे, अजून अजून काहीच कुणाला माहीत नाही, तेवढा पता नाही ना काय नाही.
कसं पता नसतंय, जिल्हा परिषद निवडणूक महत्वाची असते, तिथं लोक निवडून द्यावे लागतात की.
आ, महत्वाचं असते पण का फरक आहे, कोण बी आलं तर का करणार आहे आपल्यासाठी?
हा.
काहीच करीत नाही कोण बी आलं तर.
बर, हे ग्रामीण भागातले काय मुद्दे असतात, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीला मतदान करता जिल्हा परिषद पंचायत समिती?
ग्रामीण आता माणूस बघूनच करावं लागते, माणूस कोण आहे, चांगला आहे का कसा आहे बघूनच करावं लागते मतदान.
हा. बर बर. शेतकरी खुश आहेत का बाबा या सरकारवर?
काही नाहीत, खुश नाहीत ना मुस नाहीत.
हा.
आल्याला दिवस सारखाच आहे त्यांचा. निवडून निवडून आ- निवडणूक आली की तेवढंच तुमचे कामं करू, धंदे करू, पुन्हा काय हाय मागं तसं मोरी.
हा.
काय करायचं इथं?
बर.
बरं, काय शेतकऱ्याचे प्रॉब्लेम हे ब- निवडणुका दरम्यान हे शेतकऱ्यांचे ने- येणारे सगळे अं, शेतकऱ्याकडे नेते काही मांडतात का?
काय मांडीत नीत ना काय करीत नाही.
थांबा, मी- मी येतो की तुमच्याकडे. हा.
पार इथं द- शे शेंगा लावल्या, इथं शेंगा पार केल्या डुकरावानी खाऊ.
हा. मग कुठल्या सरकारवर विश्वास होता?
कुठला सरकार तसलाच द- the- सगळे सारखेच आहेत. निवडणूक जर आली, निवडून आली, खुर्ची भेटली, मिटला धंदा. शेतकरी तिकडे माझ्या कसा काय होणार?
हा. सगळं असलंच आहे म्हणा की. मग निवडणुकीला मत कसं देता बरं तुम्ही?
काय असं सण चेहरा बघून मतदान पडलं. हम्म काय असं सण माणूस
हो का? मग काय बदल बिदल बदल बिदल करीत असताना मग निवडणुका
आप- केलं पहिलं काँग्रेसला हे केलं, आता भाजपला आणलं. भाजप बी आता त्याच्यापेक्षा ती लाडकी बहीण हिन त्याला पैसे टाकायला, पण शेतकऱ्याला कुठं काही कळणार. लाडकी बहीण हिन म्हणून बसलं. हं.
मग बदल प्रत्येक वेळेस तुम्ही असाच बदल करता मग?
कुठला बदल आता ती म्हणतात आम्हालाच म्हणतात अहो मिसनीत बदल झाला, असा झाला कुठला मिसनीत आम्हाला काय करायचं? आम्हाला रोज ती अं, इकडलं पिंकलरचं पैप बदलायचं, तिकडं जायचं, त्या डिपूला फ्यूज घालायचं.
तर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतात आणि यावरती या निवडणुका होतात का हे पाहणं महत्वाचं आहे. काय आहेत शेतकऱ्याचे प्रश्न यावर्षीचे?
शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न आहेत हं. प्रत्येक प्रश्नाला आता शेतकऱ्याला प्रत्येक अडचणीतून जावंच लागते. निसर्गाच्या अडचणीत असेल किंवा शासन त्याच्याबद्दल अ, व्यवस्थित पाठपुरावा करत नाही शेतकऱ्याच्या सम प्रश्न.
काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय की हे स- शेतकऱ्यांसाठी आता जिल्हा परिषद पंचायत समिती येणाऱ्या निवडणूक मतदान मागणाऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
आता ह्यांच्या हातात तेवढा जिल्हा परिषद पंचायत मेंबरच्या हातातच नाही, ते मुख्यमंत्र्यानं किंवा वरिष्ठानंच त्याचा निर्णय घ्यावा लागेल ना. ह्यांनी काय करणार ते लोकलचे पुढारी याचं? हं?
मग निवडणुकीत कुठल्या मुद्द्यावर मत करता मग यांना?
ह्यांच्या निवडणुकीत मध्या मुद्द्यावर मतदान आहे. आता समजा तसं म्हणलं तुम्ही तर आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, तिथं मतदान करावंच लागेल. मतदानाचा हा काय स्वतंत्र आहे, त्यात काही विषय नाही. पक्ष बघून नाही, माणूस बघून मतदान करायचं, जो योग्य माणूस असेल ते.
तर लातूरमध्ये आता पक्ष बघून नाही तर माणसं बघून मत होणार आहे अशा पद्धतीचं जे आहे ते शेतकरी सांगतायत. आणखीन काही शेतकऱ्यांकडून जाणून घ्या की शेतकऱ्यांचा या निवडणुकीमध्ये मूड काय. लातूरमध्ये तर ही सगळं बदललं निवडणुकीचं वातावरण, कसं बघताय ह्याच्याकडं?
कसं हेच ना असं सरकारला हे हे करून क- मालाला भाव नाही, ह्याला भाव नाही म्हणून काँग्रेसला केली मतदान आमदार.
मग कसं बघता ती मतदान ब- बदललं की त्या लातूरकरांनी?
लातूरला देशमुखाशिवाय पर्याय नाही. हा, देशमुखच लातूरला पाहिजेत. दुसरे कोण बी आले तर काही करीत नाहीत. कसं आहे, आपल्या भागातला माणूस आहे, चांगला आहे पुढारी. जर आपल्या विलासराव साहेबासारखा जर गाजला हे अमित भैया, चांगली गोष्ट आहे. आपल्या भागातल्याला सहकार्य करावं होतं किती झालं तर. हा.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, हेच वाटतंय. इलासराव जी होतं ह्या काळात त्याच्या काळातलं अ, अजून ह्या काळात एक भाजपच्या काळात झालंच नाही. इलासरावचे जसं काम झालेत तसं भाजपच्या काळात झालंच नाही.
तुम्हाला वाटतंय का पुन्हा एकदा काँग्रेस इथं आल्याच्या नंतर शेतकऱ्याला काही फायदा बिदा
होतंय की, होतं होतं. कारखाने व्यवस्थित चालविते, पुन्हा काही मला शेतकऱ्याची काळजी करतंय. ही काय काळजी नाही पिळजी, इकडून द्यायला आणि करा आणि इकडून घ्यायला म्हणजे सारखं त्या कागदाच्याच ह्याच्यात लावाली कामं करावं शेतकऱ्यांनी का त्या कागद ही काढा आणि ती काढा. पहिलं क- क- इलासरावच्या काळात अशी कागदाची गरज नव्हती, कागद काढण्यातच टाइम चालला, इकडलं काम राहिलं. तेव्हा इलासरावच्या काळात बाई दोनशे ते दीडशे रुपये ह्याचे. आता पाचशे बी दिली तर बाई नाही, लाडकी बहिणीनं समजाच्या हातात मोबाईल आली, बसली शेतकऱ्याला पाचर.
जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शेतकरी काय म्हणतायत, कुणाच्या पाठीशी राहणार आणि कुणाच्या पाठीशी नाही राहणार हे सगळं जाणून घेणार आहोत. मात्र त्या अगोदर शेतकऱ्यांचे विषय काय आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्याचा थेट परिणाम होणार का जाणून घेऊया. हे सगळे शेतकरी लोक माझ्यासोबत आहेत. शेतकऱ्यांचे मुद्दे असतात का बरं या निवडणुकांमध्ये?
असतात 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 शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीत, खताचे भाव दुनियाचे वाढले आहेत, रोजगार अं, वेळेवर येत नाही, रोजगाराला पैसे लवकर वेळेवर जात नाहीत शासनाकडून. हां,
मग हे मुद्दे असतात का नाही निवडणुकामध्ये?
असतात.
बर.
पुढारी ते कुठले मोठे एरिया येत नाहीत, इलेक्शन पुरतेच येतात गावात, असं करता तसं करता, काहीच करत नाहीत.
बर.
हां,
आणि मग ही लाडकी बहीण बिहीन सगळं सुरू आहे, त्याचं काय?
सुरू आले ते पैशावरच चालले ना सगळंच खेळ, पैशाशिवाय काय आहे दुसरं? हा, भाव यांचे मरणाचे वाढून बसले, दीड दीड लाखाला सो सोन्याचे भाव चालले, गोरगरिबांनी काय करायचे पुढच्या? हा, एखाद्याच्या पुरीचं लगीन करायचंय, त्यानं काय करायचं? त्याच्या घरी काही नाही, शेतवाडी नाही त्याच्या घरी, काय करणार त्याने? रोजी रोजगारानं काय करणार?
काय सावकार बघावं लागते, पैसे व्याजानं काढावतात तरच करावं ते शिवाय पर्याय नाही.
काय आहे दुसरं?
हां.
बरं, मग आता ह्याला या निवडणुका सुरू आहेत त्यावेळेस काय परिस्थिती असते हे सगळ्याचे विचार
काय प- परिस्थिती आहे? पैसा देऊ राहिल्यात, निवडून येतात आणि पुन्हा इकडे बघत बी नाही इथं.